नमस्कार. रात्रीच्या जेवणा अगोदरचा पाच मिनिटाचा व्यायाम. आता म्हणणार हो बाबा काही जेवण पण देतो का नाही, पण आपल्याला वजन आणि पोट कमी करायचं आहे, वरडायचं <laughs> नाही. नाही पुन्हा म्हणायचं आहे हो बाबा जेवण पण करून देत नाही वाटतं. ठीक आहे, आपल्याला एकच मिशन आहे, आपलं घरचं खायचं, पोट भरून खायचं आहे आणि वजन पण कमी करायचं आहे, पोट पण कमी करायचं आहे, fat पण कमी करायचं आहे. फक्त पाच मिनिटं टायमिंग लावतोय, नंगा करायचा नाही. नाही पुन्हा म्हणणार जेव्हा आला बाबा. ओके, टायमर लावतो पाच मिनिटाचं. निवांत बसून करायचा व्यायाम, काय करायचं नाही. पायावर पाय टाकायचा, एक पाय फक्त हलवायचा, टेन काउंट. हा,
One two three four five six seven eight nine ten.
निवांत करायचं आहे. इथल्या नसा पण मोकळ्या होतील दिवसभर बसून असाल तर. एकदम हलका हलका व्यायाम आहे.
One two three four five six seven eight nine ten.
तर दोन्ही पाय जवळ घ्यायचे, ह्याला काय बटरफ्लाय म्हणा ना काय पण म्हणा, पूर्ण इथल्या नसा लूज झाल्या पाहिजेत.
One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one.
जेवणाच्या फोडणीचा वास घेत घेत व्यायाम करायचा, सुट्टी द्यायची नाही. ओके, हां, आता एक पाय फक्त घ्यायचा बघा, मी बाहेरल्या बाजूला घेतोय. हां, इथला इनर थाईज आणि साईडला.
One two three four five six seven eight nine ten.
हा व्यायाम सगळ्यांसाठी आहे, ज्यांना उभा राहता येत नाही त्यांच्यासाठी पण चांगला आहे. बाकीच्यांनी तर करायचंच आहे, कारण दिवसभर थकला आजचेला. Ten बाकी. हां, बाहेरच्या दिशेने घेतोय पाय.
One two three four five six seven eight nine ten.
आता काय करतोय बघा, जमल तसं पाय एवढा लांब असला चालतोय, ज्यांना शक्य तेवढं जवळ घ्या. ठीक आहे, हां, आणि तिरकं जायचं आहे म्हणजे ह्या बाजूला. ओके, पडायचं नाही, जेवढं चालेल तेवढं.
One two three four five six seven eight nine ten.
ह्या बाजूला ताण निघाल नाही, इथलं ताण निघाल, गुडघे खालते काय बघायचं. थोडक्यात स्ट्रेचिंगचीच exercise आहे, पण करायला बघा कसं कसं ताण पडतोय बघा, म्हणजे तुम्हाला कळेल पूर्ण हा भाग ताण पडतोय. आपण आपल्याला माहीत पण नसतं की बॉडीचं स्ट्रेचिंग व्हायला पाहिजे.
One two three four five six seven eight nine ten.
आणि जर दोन्ही हात पाठीमागे घेतले तर चालतात, पण पाय आपले सापडायचे कधी पुन्हा. पोटा पण कसं ताण पडतोय बघा, पोटाचा आकार जसा असेल तसा. ठीक आहे, पाय फक्त लूज करायचा. हां,
One two three four five six seven eight nine ten ten.
बस, साधं लगेच द्यायचं नाही लय, सोपं सोपं द्यायचं नाही लगे. हा, पुढे झालं तो.
One two three four five, six, seven, eight, nine, ten.
किती सोपं आहे सांगा बघू. मग आज काय जेवणाचा बेत आहे बघा, त्या बेतानं पाच मिनिटं चांगला करायचा व्यायाम. आता आहे असं स्ट्रेट फक्त बसून
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
बसल्या बसल्या व्यायाम आहे, फक्त पाच मिनिटाचा. एक पाय घ्यायचा आहे तर फोल्ड करायचा, खाली दाबायचा बघा. वन, हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
साधे साधे व्यायाम आहेत. तुम्ही त्याचा दंगा केलाय, आम्हाला वेळ मिळत नाही, कुठला वेळ मिळत नाही. काय सांगितलं कुठं तुम्हाला बसूनच सांगितलं करायला.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. आता बघा साईडला पाय फोल्ड करून, म्हणजे हा अँगल बदलतो, लक्षात येऊ द्या.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
जमल तसं करायचं. आपण प्रत्येक वेळेला पाय एक तिरका घेतो, आता पाय हाच पाय बाहेर दिशेने तिरका घ्यायचा आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हां, यांना पण पोटाला चांगला ताण पडतोय. हां, ओके.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
लय दुखत असेल तर कमी करा, पाय थोडा अंतर, ठीक आहे. हां,
One, two, three, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
गुडघ्याला टेकत नाही, गुडघ्याच्या वरनं जातोय आपण. Relax व्हायचं. आता सिंगल पाय फक्त गोल मस्त फिरवायचा, अंतराळी फिरवायचा आपण.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
आणि अशा पद्धतीनं आपले पाच मिनिटं झालेले आहेत, पण आपला सेट हा पूर्ण करायचा.
पाच मिनिटं झाले तर आपण सेट पूर्ण करायचं आहे पुन्हा. हां,
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Okay. तर अशा पद्धतीनं हा आपला आजचा जेवणाच्या अगोदरचा पाच मिनिटाचा व्यायाम झालेला आहे. व्यायाम जर तुम्ही पूर्ण केला असाल तर तुमचं अभिनंदन. स्वतःची स्वतःला पाठ थोपटा, हालचाली चांगल्या झाल्या. आपला व्हिडिओ बघून फुकट वेळ घालवायचा नाही, आपला health वरती काम झालं पाहिजे एवढंच गोल टार्गेट ठेवा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.